प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सध्या का होते या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभाजन होऊन जवळजवळ दीड ते पावणे दोन वर्षाचा कालावधी होत आलेला आहे. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली एक गट हा महाविकास आघाडीमध्ये, तर ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली एक गट हा भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक्केचाळीस आमदार निवडून आले, तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दहाच आमदार निवडून येऊ शकले. परंतु लोकसभा निवडणुकीत मात्र sharad pawar यांच्या पक्षाचे आठ खासदार निवडून आले आणि ajit pawar यांच्या पक्षाचा केवळ एक खासदार निवडून येऊ शकला. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने sharad pawar यांच्या बाजूने कौल दिला आणि विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या बाजूने कौल दिला. म्हणजे एक प्रकारे दोन्हींचं पारडं हे समसमान दिसत आहे. परंतु sharad pawar आणि ajit pawar हे पुन्हा एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा सध्या महाराष्ट्रापेक्षा राष्ट्रीय पातळीवरती आणि राष्ट्रीय मीडियामध्ये जोरदारपणे चालू आहे. अर्थातच त्याच्या पाठीमागं वेगवेगळी कारणे आहेत. त्या कारणांचा सविस्तर असा आढावा आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. केंद्रामध्ये सध्या एनडीएचं सरकार आहे. जरी प्रधानमंत्री पद भारतीय जनता पक्षाकडं म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्याकडे असलं तरी सुद्धा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस प्रमाणे यावेळी भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती बहुमत मिळवता आलेलं नाही. बहुमतासाठी दोनशे बहात्तर खासदार निवडून येणं गरजेचं आहे, परंतु भारतीय जनता पक्षाकडं सध्या दोनशे चाळीस खासदार आहेत. जनता दल युनायटेडचे बारा, तेलुगु देशम पार्टी चे सोळा आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचे सात, त्याचबरोबर चिराग पासवान यांच्या पक्षाचे पाच खासदार आणि इतर अपक्ष आणि छोट्या मोठ्या खा-, पक्षांचे खासदार असे जवळजवळ दोनशे ब्याण्णव खासदार सध्या एनडीए मध्ये आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचं मिळून सध्या केंद्रामध्ये सरकार आहे. परंतु सध्या नितीश कुमार हे भारतीय जनता पक्षावरती नाराज आहेत.
येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून नितीश कुमार हे भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन किंवा एनडीए पासून बाजूला होऊन ते पुन्हा एकदा इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात, अशा पद्धतीच्या चर्चा या सध्या राष्ट्रीय लेवलला चालू आहेत. जर नितीश कुमार एनडीए आघाडीमधून बाहेर पडले तर एनडीए आघाडी कमजोर होते. त्यामुळं एनडीए आघाडीमध्ये नितीश कुमार यांच्या ऐवजी किंवा नितीश कुमार यांना रिप्लेसमेंट म्हणून असा कोणता पक्ष आहे जो भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकतो? तो पक्ष म्हणजे sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अशा पद्धतीनं एक वातावरण म्हणजे एक चर्चा ही सध्या राष्ट्रीय मीडियामध्ये चालू आहे. sharad pawar यांचा बारा डिसेंबरला वाढदिवस असतो. sharad pawar यांना वाढदिवसा दिवशी स्वतः नरे-, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्याच दिवशी sharad pawar हे दिल्लीमध्ये होते आणि sharad pawar यांच्या निवासस्थानी स्वतः ajit pawar, prafull patel, sunil tatkare, त्याचबरोबर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इतर नेते मंडळी ही sharad pawar यांना भेटली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि तिथूनच खऱ्या अर्थानं sharad pawar आणि ajit pawar एकत्र येतील अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. अर्थातच ajit pawar यांच्या आई या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाला गेल्या आणि त्यांनी विठ्ठलाकडं विठ्ठलाला साकडं घातलं की sharad pawar आणि ajit pawar एकत्र यावेत, कुटुंबातील ग्रहकलह संपावा. आणि एकंदरीत मीडियाने sharad pawar आणि ajit pawar एकत्र येऊ शकतात अशा पद्धतीच्या बातम्या आणि विशेष करून राष्ट्रीय मीडियाने चालवल्या. अर्थातच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून sharad pawar यांच्या खासदारांना आपल्याकडे येण्याची विचारणा केली जात आहे अशा बातम्या वेगवेगळ्या मोठ्या न्यूज पेपरमध्ये आलेल्या आहेत. अर्थातच अजित sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्याला दुजोराही देण्यात आलेला आहे. अर्थातच sharad pawar आणि ajit pawar हे एकत्र येतील का याबाबत सातत्याने चर्चा होत असते. sharad pawar यांच्या राजकारणाविषयी नेहमी संशयानं बघितलं जातं, परंतु sharad pawar यांचं आतापर्यंत राजकारण बघितलं तर sharad pawar यांनी उघडपणे कधीच भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी केली, युती केलेली नाही किंवा उघडपणे भारतीय जनता पक्षाचं समर्थन केलेलं नाही. sharad pawar फुले शाहू आंबेडकरांची आणि सेक्युलर विचारधारा मानणारे नेते आहेत. काँग्रेसच्या संस्कृतीमध्ये sharad pawar वाढलेले आहेत. स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांवरती sharad pawar यांचं राजकारण हे पुढे चालत आलेलं आहे. एकंदरीत sharad pawar यांची विचारशैली पाहिली आणि काम करण्याची शैली पाहिली तर sharad pawar यांचं राजकारण भारतीय जनता पक्षाबरोबर मॅच होऊ शकत नाही. अर्थातच sharad pawar नेहमी सत्तेचं राजकारण करतात असा आरोप त्यांच्यावरती केला जातो, परंतु sharad pawar यांनी राजकारणामध्ये विरोधात राहून संघर्ष देखील केलेला आहे. कारण एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी सलग सहा ते सात वर्ष sharad pawar हे महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी त्यांनी त्यावेळी तत्कालीन काँग्रेसच्या विरोधात प्रचंड संघर्ष केलेला होता. अर्थातच दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विरोधात होता. अर्थातच sharad pawar यांच्याकडं आठ खासदार आहेत. जर sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विलीन झाला तर राष्ट्रीय पातळीवरती ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्यामुळे वजन वाढू शकतं आणि त्याचा फायदा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केंद्रामध्ये वजनदार खाते मिळू शकतात अशी ही चर्चा होताना दिसते. परंतु sharad pawar आणि supriya sule यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतर खा इतर ज्या सहा इतर सात खासदारांनी आपल्याकडे यावं अशा संदर्भात ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रस्ताव देण्यात आलेला आहे अशा पद्धतीच्या चर्चा सध्या मीडियामध्ये होताना दिसत आहेत. अर्थातच यामुळं sharad pawar हे व्यथित आणि नाराज झालेले आहेत. त्यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांना सुनावलेलं आहे अशीही चर्चा सध्या मीडियामध्ये होताना दिसत आहे. अर्थातच sharad pawar हे भारतीय भारतीय जनता पक्षाबरोबर जातील याबद्दल गेल्या दहा वर्षामध्ये वेळोवेळी चर्चा होत आलेल्या आहेत. परंतु sharad pawar यांच्या राजकारणाविषयी जरी संशयानं पाहिलं जात असलं तरी सुद्धा sharad pawar यांनी उघडपणे कधीही भारतीय जनता पक्षाचं समर्थन केलेलं नाही. त्यामुळं आणि भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं यामुळं sharad pawar यांचं एक मोठं नुकसान आहे. कारण आतापर्यंत sharad pawar यांनी राजकीय दृष्ट्या एक राजकीय नेता म्हणून आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये sharad pawar यांना राजकारणाचे भीष्म पितामह म्हणून ओळखलं जातं आणि sharad pawar यांनी स्वतःच्या बळावरती एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण उभं केलेलं आहे. जर sharad pawar यांनी या वयात भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता केला तर sharad pawar ज्या विचारांची पाठराखण करतात पाठराखण करतात ज्या विचारांचं राजकारण करतात आणि ज्या विचारांचा पुरस्कर्ता म्हणून sharad pawar यांना ओळखलं जातं तो सेक्युलर विचार, शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा sharad pawar यांनी सोडला असा दोषारोप त्यांच्यावरती आयुष्याच्या अखेरच्या क्षणी लागू शकतो. त्यामुळं आणि एकंदरीत सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन sharad pawar यांना काय मिळणार आहे किंवा त्यांच्या पक्षातील नेत्यांना तरी काय मिळणार आहे? कारण सध्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे सत्ता जरी असली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर जे काही इतर पक्ष आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये इतर पक्षामधून एवढी नेते मंडळी आणि एवढे इतर पक्षाचे कार्यकर्ते आलेले आहेत की भारतीय जनता पक्ष के आपल्याच नेत्यांना म्हणजेच आपल्या पक्षाच्याच निष्ठावान नेत्यांना, कार्यकर्त्यांना समाधानी करू शकत नाही, तर बाहेरून येणाऱ्या नेत्यांचं समाधान कधी होणार किंवा मित्र पक्षांना भारतीय जनता पक्ष नक्की काय देणार? आणि सध्या राष्ट्र महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, पूर्ण आर्थिकदृष्ट्या या सरकारची धोरणं पूर्णपणे खरं तर चुकलेली आहेत. आर्थिक प्रश्नावरती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनतेमधून उठाव कधीही पाहायला मिळू शकतो किंवा जनतेचा रोष हा या सरकारच्या विरोधात कधीही व्यक्त होऊ शकतो. जरी भारतीय जनता पक्षाने मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि हिंदुत्वाच्या नेरेटिव्हवरती किंवा नरेंद्र मोदी यांच्या करिश्माई नेतृत्वाच्या बळावरती एक पडदा एक किंवा एक आवरणाचं राजकारण तयार केलेलं असेल आणि ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्यापासून लोकांचं लक्ष डायव्हर्ट केलं असेल किंवा परावर्तित केलं असेल तरी सुद्धा आज ना उद्या सरकारचं अपयश हे लोकांसमोर येणार आहे. आणि अशा वेळी विरोधक म्हणून विरोधामध्ये जे पक्ष आहेत त्यांना त्यामुळं फायदा होऊ शकतो. म्हणजे एक प्रकारे जरी sharad pawar यांच्या पक्षाचे विधानसभेमध्ये आमदार कमी निवडून आले असले तरी सुद्धा sharad pawar यांच्या पक्षाने जवळजवळ साडे अकरा टक्के मते मिळवलेली आहेत विधानसभेला आणि लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. sharad pawar यांच्या पक्षाकडे युवा नेत्यांची जबरदस्त अशी फळी आहे. यामध्ये प्रामुख्याने rohit pawar असतील, rohit patil असतील, निलेश लंके असतील, अमोल कोल्हे असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा आणखी युवा नेते, तसेच jitendra avhad, जयंत पाटील, राजेश टोपे यांच्यासारखे मातब्बर नेते सुद्धा sharad pawar यांच्या पक्षामध्ये आहेत. त्यामुळं आणि एकंदरीत संसदीय राजकारणाचा sharad pawar यांना जवळजवळ पंचावन्न ते साठ वर्षाचा अनुभव आहे. sharad pawar यांनी नेहमीच शून्यापासून राजकारण सुरू केलेलं आहे. त्यामुळं जरी sharad pawar यांचं वय चौऱ्याऐंशी असलं तरी सुद्धा sharad pawar यांचा स्वभाव पाहता आणि sharad pawar यांची लढवय्या वृत्ती पाहता sharad pawar हे गप बसणारे राजकारणी नाहीत. कारण विधानसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी sharad pawar हे कराडमध्ये होते आणि एकंदरीत आपण पुन्हा एकदा नव्या पिढीला बरोबर घेऊन पुन्हा एकदा संघर्षासाठी तयार आहोत अशा प्रकारचा संदेश sharad pawar यांनी त्याच वेळेस दिलेला होता. त्यामुळं sharad pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर जातील किंवा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जातील आणि ajit pawar आणि sharad pawar एकत्र येतील अशा ज्या सध्या चर्चा होत आहेत त्या केवळ चर्चा आहेत. अर्थातच sharad pawar यांच्या पक्षातील काही नेत्यांना, काही पदाधिकाऱ्यांना वाटू शकतं की सत्ता ही भारतीय जनता पक्षाकडे आहे, ajit pawar यांच्या यांच्याकडे सत्ता आहे आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर आपल्या आपलं जे संस्थात्मक राजकारण आहे, आपल्या ज्या सहकारी संस्था आहेत त्याला फायदा होऊ शकतो असे नेते विचार करणारे sharad pawar यांच्या पक्षातही आहेत. परंतु स्वतः sharad pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर जातील असं सध्या तरी वाटत नाही. कारण ज्या पद्धतीनं गेल्या अडीच वर्षात sharad pawar यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राष्ट्रीय पातळीवरती इंडिया आघाडी बनवण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी बनवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार करण्यासाठी ज्या पद्धतीनं वेळ खर्च केला, आपली शक्ती पणाला लावली, ते पाहता sharad pawar हे वैचारिकदृष्ट्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधातच आहेत आणि sharad pawar भारतीय जनता पक्षाशी कधीही तडजोड करणार नाहीत किंवा ajit pawar यांच्याबरोबर जाणार नाहीत, कारण ajit pawar हे आतापर्यंत सत्तेमध्येच राहत आलेले आहेत. अर्थातच विरोधका विरोधामध्ये राहून राजकारण करणं याची सवय ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाही. आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सत्तेचं राजकारण केलेलं आहे, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही असा एक विचार, हे लेबल sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चिकटलेलं आहे. त्यामुळं या पाच वर्षामध्ये रस्त्यावरती लढाई लढून किंवा रस्त्यावरती जनतेच्या प्रश्नासाठी उतरून sharad pawar यांना आपल्या पक्षाबद्दलची असणारी पारंपरिक इमेज बदलावी लागेल आणि जनतेमधील जनतेच्या अडीअडचणी, जनते जनतेचे प्रश्न मांडणारे नेते आपल्याकडे आहेत, आपल्याकडे कार्यकर्ते आहेत, हे sharad pawar यांना दाखवावं लागेल आणि त्यासाठी स्वतः sharad pawar तयार आहेत. त्यामुळं सध्या राष्ट्रीय पातळीवरती आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दबक्या आवाजात जी चर्चा चालू आहे की sharad pawar आणि ajit pawar एकत्र येतील, त्या चर्चेमध्ये तथ्य वाटत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही sharad pawar यांच्या बरोबरच राहणार आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा ajit pawar आणि sharad pawar एकत्र येतील या जरी चर्चा होत असल्या तरी सुद्धा स्वतः sharad pawar जोपर्यंत या चर्चेला दुजोरा देत नाहीत तोपर्यंत या चर्चा या चर्चाच असणार आहेत. कारण सध्या विरोधी पक्ष हा कमजोर आहे महाराष्ट्रात आणि देशभरात, आणि विशेष करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विधानसभेमध्ये पराभव झाल्यामुळं या पक्षाचे कार्यकर्ते खचलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांचं मनोबल कमी करण्यासाठी या कार्यकर्त्यांवरती भविष्याचा भविष्यामध्ये यांचं राज राजकारण अवघड आहे असा विचार यांच्या मनामध्ये जास्तीत जास्त बिंबवावा किंवा यांनी आपल्याकडे यावं यासाठी एक मानसिक दबाव खरं तर सत्ताधारी पक्षाकडून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवरती आणि कार्यकर्त्यांवरती आणला जात आहे या अशा राजकारणातून. आणि कुठेतरी अशा राजकारणाला काही प्रमाणात नेते कार्यकर्ते बळी पडतात आणि ajit pawar आणि sharad pawar त्यामुळे एकत्र येतील अशा पद्धतीच्या चर्चा या मीडियामध्ये सातत्याने होत असतात. परंतु या चर्चा चर्चाच आहेत, कारण sharad pawar हे जर भारतीय जनता पक्षाबरोबर आले किंवा ajit pawar यांच्या बरोबर आले तर sharad pawar यांच्या राजकारणासाठी तो एक चुकीचा मेसेज असेल किंवा चुकीचा संदेश असेल. आणि sharad pawar त्यांनी आतापर्यंत घेतलेली भूमिका पाहता sharad pawar तसं करणार नाहीत असं सध्या तरी दिसतंय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.